कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
वडवली येथील सुभाष पेडणेकर यांनी कागदी लगद्यापासून साकारली इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती. श्रीवर्धन तालुक्यातील वडवली येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री संभा पेडणेकर यांचे सुपुत्र श्री सुभाष नाना पेडणेकर यांनी कागदी लगदा आणि शाडूच्या मातीपासून अतिशय हलकी, सुंदर व आकर्षक बाप्पाची मूर्ती तयार केली आहे. आजच्या आधुनिक युगात प्लास्टरच्या मूर्त्यांची मागणी वाढताना दिसत आहे. प्लास्टरच्या मूर्त्या पर्यावरणाला घातक आहेत. आता आपल्यासोबत मूर्तिकार सुभाष पेडणेकर सोबत आहेत. आता एकदा त्यांच्याच तोंडून थोडं गणेश मूर्ती कशी बनवली त्याविषयी. KK न्यूजसाठी प्रतिनिधी उदय विठ्ठल कळस, बोर्ली पंचतन.
गणेश मूर्ती. ही मूर्ती बनवण्यासाठी शाडू माती आणि कागदाचा लगदा, व्हाईटनर पावडर, गोंद हे सगळे मिश्रण करून ही मूर्ती तयार केली. पर्यावरणपूरक ही मूर्ती तयार केलेली आहे. ही मूर्ती पाण्यामध्ये सहजरित्या विरघळते आणि ही मूर्ती उचलण्यासाठी सुद्धा हलकी आहे, वजनाने हलकी आहे ती मूर्ती. आणि शाडूच्या मातीपासून आणि कागदाच्या लगद्यापासून ही मूर्ती बनवलेली आहे. आणि प्लास्टरच्या मूर्तींचं सुद्धा हलकी असतात त्या, पण त्या मूर्ती पाण्यामध्ये विरघळत नाही आणि त्यापासून पर्यावरणाला धोका निर्माण होतो. तर या मूर्तीपासून पर्यावरणाला धोका काही तयार होत नाही आणि ही मूर्ती सहजरित्या पाण्यामध्ये विरघळते. तर अशीच मूर्ती, इको फ्रेंडली मूर्ती हे सर्वांनी, सर्व भक्तांनी आपल्या आपल्या घरी बसून जो पर्यावरणाला धोका निर्माण होतो तो टाळावा अशी मी सर्वांना विनंती करत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.